नमस्कार. आज आपण एका अशा सवयीबद्दल बोलणार आहोत जी खरं तर मुलांचं भविष्य घडवू शकते आणि ती सवय आहे वाचनाची. पण एक गोष्ट आहे, ही सवय जबरदस्तीने नाही तर प्रेमाने आणि योग्य वातावरणानेच लागते. चला तर मग बघूया हे नक्की कसं करायचं. एक साधा प्रश्न विचारतो, आज तुमच्या घरातलं मूल काय करतंय? जरा एक क्षण विचार करून बघा. मला खात्री आहे बहुतेक जणांचं उत्तर असेल मोबाईल, टॅबलेट किंवा टीव्ही. हो ना? आजकाल मुलांचा जास्तीत जास्त वेळ याच स्क्रीनसमोर जातोय. पण त्यांच्या हातात पुस्तक आहे का? नाही. दुर्दैवाने बहुतेक वेळा याचं उत्तर नाही असंच असतं. आणि खरं सांगायचं तर हीच खरी समस्या आहे. आणि हीच तर तक्रार जवळजवळ प्रत्येक पालकाची असते, नाही का? की अहो, आम्ही कितीही सांगतो पण आमचं मूल पुस्तक उघडायलाच तयार नाही. मग प्रश्न हा आहे की मुलांना वाचनासाठी तयार करायचं तरी कसं? म्हणजे असं काय करायचं की ते स्वतःहून पुस्तक हातात घेतील? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. आजच्या या विश्लेषणात आपण 5 महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. सगळ्यात आधी मुलांना वाचनाचा कंटाळा काय येतो, मग योग्य सुरुवात कशी करायची, ही सवय लावायची कशी, वाचन त्यांच्यासाठी आनंददायक कसं बनवायचं आणि शेवटी ही एक आयुष्यभराची गुंतवणूक का आहे हेही समजून घेऊ. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. मुलांना पुस्तकं वाचायला इतका कंटाळा काय येतो, यामागचं मूळ कारण काय आहे ते समजून घेऊया. मुलांना पुस्तकं इतकी कंटाळवाणी का वाटतात याची काही अगदी साधी कारणं आहेत. पहिलं म्हणजे कदाचित जे पुस्तक आपण देतोय ते त्यांच्या वयाला साजेसच नाहीये. दुसरं, अनेकदा काय होतं, आपण त्यांना फक्त आणि फक्त अभ्यासाचीच पुस्तकं देतो. तिसरं, आणि हे तर साहजिकच आहे, मोबाईलवरचे ते आकर्षक व्हिडिओज त्यांना जास्त खेचून घेतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वाचन हे अनेकदा एक शिक्षा म्हणून त्यांच्यासमोर ठेवलं जातं. आणि इथेच आपली एक खूप मोठी चूक होते. जेव्हा आपण म्हणतो, चल मोबाईल बंद कर आणि पुस्तक वाच, तेव्हा मुलाच्या मनात एक समीकरण पक्कं होतं, पुस्तक म्हणजे शिक्षा. आपण तुलना करतो, जबरदस्ती करतो आणि त्यामुळे पुस्तक त्यांच्यासाठी एक प्रकारचा दबाव बनून जातं. आणि मग काय, ते वाचनापासून आणखीनच दूर पळायला लागतात. ठीक आहे, आता आपण आपल्या दुसऱ्या भागाकडे वळूया. मग याची योग्य सुरुवात कशी करायची? एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलाच्या हातात येणारं पहिलं पुस्तक निवडणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही पहिलं पुस्तक निवडाल ना, तेव्हा काही गोष्टी नक्की बघा. त्यात मोठे अक्षर आहेत का, भरपूर रंगीत चित्र आहेत का आणि गोष्टी अगदी सोप्या आहेत का? शक्यतो मुलांच्या आवडीचे विषय निवडा. म्हणजे कसं, प्राण्यांच्या गोष्टी, साहसी कथा किंवा राजाराणीच्या गोष्टी.
आपल्या सुरुवातीचा ध्येय हे ज्ञान देणं नाहीये, तर आवड निर्माण करणं आहे. एकदा का त्यांना आवड निर्माण झाली ना, की ज्ञान तर आपोआपच मिळेल. त्यामुळे सुरुवातीला तरी अभ्यासाची पुस्तकं जरा बाजूलाच ठेवा. ओके, तर आता तिसरा भाग. ही आवड आता सवयीमध्ये कशी बदलायची? म्हणजे वाचनाला रोजच्या आयुष्याचा एक भाग कसा बनवायचा? यासाठी ना एक ठरलेली वेळ निवडा. सगळ्यात उत्तम वेळ म्हणजे रात्री झोपण्यापूर्वीची 10-15 मिनिटं. या वेळेत घरात टीव्ही आणि मोबाईल पूर्णपणे बंद ठेवा आणि या वेळेला एखादं मजेशीर नाव द्या, जसं की आपली गोष्टींची वेळ किंवा स्टोरी टाइम. असं रोज केल्याने हळूहळू ती एक सवय बनून जाते. एक खूप महत्वाचं वाक्य आहे की मुलं आपल्या ऐकून नाही, तर आपल्याला पाहून शिकतात. ह्याचा अर्थ अगदी सोपा आहे. जर मुलं तुम्हाला वाचताना पाहतील, तर ते नकळतपणे तुमचं अनुकरण करतील. तुम्ही त्यांच्यासोबत बसा, गोष्ट मोठ्याने आणि वेगवेगळ्या आवाजात वाचून दाखवा. पुढं काय होईल असं विचारा, म्हणजे वाचन हा एक संवाद बनेल. आता आपण येऊया चौथ्या आणि सगळ्यात महत्वाच्या भागाकडे. वाचन हे आनंददायक कसं बनवायचं? म्हणजे हा जो दबावातून आनंदाकडे जाणारा प्रवास आहे, तो कसा करायचा? आता बघा, इथे दोन मार्ग आहेत, एक चुकीचा आणि एक बरोबर. चुकीचा मार्ग म्हणजे दबाव टाकणं, जसं की रोज 10 पानं वाचलीच पाहिजेत. याऐवजी योग्य मार्ग निवडा. त्यांच्याशी बोला, त्यांना विचारा, आज गोष्टीत तुला सगळ्यात जास्त काय आवडलं किंवा हे जे पात्र आहे याच्याबद्दल तुला काय वाटतं? ह्या सगळ्याचा अर्थ एकच आहे की किती पानं वाचली ह्या आकड्यापेक्षा त्याला त्यातून काय समजलं हे खूप जास्त महत्वाचं आहे. गुणवत्ता महत्वाची आहे, संख्या नाही. आणि हो, कौतुक करायला अजिबात विसरू नका. मुलाने स्वतःहून पुस्तक हातात जरी घेतलं किंवा फक्त एक ओळ जरी वाचली, तरी त्याच्या प्रयत्नांना दाद द्या. वा, छान प्रयत्न असं म्हणा. त्यांच्या प्रगतीसाठी तुम्ही एखादा स्टिकर चार्ट वापरू शकता, पण पैसे किंवा गिफ्टचं आमिष अजिबात दाखवू नका. कौतुकाचे दोन शब्दच खूप मोलाचे असतात. आणि आता आपण आपल्या शेवटच्या भागाकडे आलो आहोत. वाचनाची सवय ही एक महत्वाची आयुष्यभराची गुंतवणूक का आहे? हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा. पुस्तक वाचनाची सवय म्हणजे मुलांच्या भविष्यासाठी केलेली सगळ्यात मोठी आणि सगळ्यात मौल्यवान गुंतवणूक आहे. तर आजच्या या संपूर्ण चर्चेचा सार काय? फक्त तीन गोष्टी कायम लक्षात ठेवा. पहिली, जबरदस्ती अजिबात नको. दुसरी, तुलना तर चुकूनही करू नका. आणि तिसरी, सगळ्यात महत्वाची, सातत्य ठेवा. बघा, आज जर आपण मुलांना पुस्तकांची गोडी लावली ना, तर उद्या ते ज्ञानाच्या या अथांग जगात अगदी आत्मविश्वासाने स्वतःचं पाऊल टाकतील. आता जाता जाता एक प्रश्न खास तुमच्यासाठी. तुमच्या मुलाला पुस्तक वाचताना येणारी सगळ्यात मोठी अडचण कोणती आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.